गुड मॉर्निंग मित्रांनो, कशात सगळे? आणि काय पावसाला सुरुवात झाली की नाही? आमच्याकडे काल रात्री छान पाऊस आला, मस्त पाऊस पडला. आणि पाऊस पडला की कोकणामध्ये एक ठरलेलं आहे, लाईट तर गेली, विजासुद्धा कडकडत होत्या, चांगलं मस्त घडघडत होतं. आणि काल आम्ही गेलो होतो खेकड्यांना. तसं बघायला गेलं तर अजून पण नदीला पाणी आलं नाही, पण काल आम्ही जेव्हा खेकड्यांना गेलो ते आम्हाला जवळपास तीस एकच्या आसपास तरी खेकडे भेटले. पण एकदा नदीला पाणी आलं की आपल्याला चढणीचे मासेसुद्धा भेटतील, तर त्याचासुद्धा ब्लॉग आपण नक्की बनवू. आता चढणीचे मासे असतील किंवा मग खेकड्यांचे ब्लॉग आपल्या चॅनलवरती नक्की येतील. आणि तुम्ही आता कोकणातलं वातावरण बघाल ना, ते एवढं प्रसन्न झालं आहे, सगळीकडे मस्त झाडांना हिरवी गार पालवी फुटली. आणि आम्ही दोन तीन दिवसापूर्वीच म्हणजे पेरणी पण केली आहे, तर तुमच्याकडे ती पेरणी झाली आहे का ते सुद्धा नक्की सांगा. आता असेच कोकणातले पावसाळ्यातले ब्लॉग तुम्हाला बघायला भेटतील. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा.
पिशवी घ्या.
पिशवी पण घ्या रे.
भेटला कंदील नाही तुला चार्जिंग वरती प्लेट आहे त्यांची, दोन प्लेट.
खाली खाली खाली.
पहिली भावाने झाले.
करू नको तुम्ही.
हा एक भेटलाय. दोन भेटले. चला
तंगड्या पकड, ती लाट काय बघ. हा
दाखव. हम्म, एक नंबर.
ना लगेच जाऊ नका पुढे.
हम्म, तीन भेटले.
बाई
दाखव. हा एक नंबर भेटला, इथे मस्त भेटलाय. हे बघा, जबरदस्त साईज आहे. टाक.
आंगड आंगड
हे बघा, पावसाळा चालू झाल्याने आता मुठ्या पण बाहेर आलाय. चल राहू दे त्याला, ते नको आहेत आपल्याला, आपल्याला काळे हवेत खेकडे. आपल्याला तरी पण आता किती भेटले?
पाच.
पाच एक भेटलेत. सुरुवात तर झाली चांगली, बघूया किती भेटतात अजून.
हा एक,
खाली गेलो असतो ना, खाली तर मोठी मोठी भेटली असती चांगली जाळी.
हा जायला पाहिजे संध्याकाळी लवकर जायला पाहिजे, पण हा एक मस्त भेटलाय.
हम्म.
टाक रे.
आला असतं नऊ वाजेपर्यंत भेटली.
हम्म एक भेटलाय. आहेत तरी भेटले काय नाही काहीतरी थोडे थोडे.
झाड मी आता बघतो इथे पडलं झाड वर. इकडे बघ, काटे. आले तरी कुठे?
एवढी सगळी गँग आहे आपल्याकडे, पण अजून हवे तशी खेकडे पाऊस पडला नाही, त्यामुळे खेकडे नीटसे अजून चालू झाले नाहीत ना भेटायला, पण ठीक आहे.
हे बघ आता वाटायला लागलं आपण
हम्म
वर आल्यावर.
ठीक आहे. इकडे गौरव आहे, ओमकार, तिकडे सोन्या काका आहेत, वरती तिकडे बंड्या काका आहेत. आज पहिल्यांदाच आलो आम्ही, तरी आपल्याला दहा बारा तरी जास्त भेटलेत. हा इथे काय, हा बघ दिसला, हा बघ जा.
दगड चावणार आहे का?
गेला नाही पाहिजे गौरव, चावला तरी चालेल.
हा.
तो तुला चालला की तू त्याला चाव.
पिशवी माझ्याकडेच आहे.
भेटला हे पिशवी उघड, चल
मी माशी कशी
टॉर्च इकडे मारतोयस तू,
अरे ही का तडपाडली?
सोड टाक चल त्याच्यात.
ही बघ, ही बघ, ही का तडपाडली? तिलाच धरलेलं ना वाटतंय.
हा
सोड.
किती भेटले दाखव रे.
हाय.
भेटले भेटले चल.
बारा.
नऊचं हा एक भेटलाय आणि इकडे गौरवला एक भेटला, दोन भेटले, चांगले भेटले.
हम्म.
पिशवी उघडाय का नाही? खेकडे चला माझी तोंडा बिंडात बॅटऱ्या पकडून खेकडे पकडतायत. तरी पण आमचे दोन मेंबर आहेत ते मुंबईला आहेत, एक्सपर्ट पकडणारे, सिद्ध्या पवार आणि सूरज, हे दोघे जण आहेत. धडपड धडपड चाललोय मी आणि आता गणपती ढावावरती आलो, काहीच दिसत नाही पण ठीक आहे.
हा बघ, हा बघ, हा. मार, फोकस मार. कॅमेरा अरे.
दाखव आहे कुठं?
हा ये.
हा बघा मस्त भेटलाय. बॅटऱ्या बघा त्यांच्या तोंडातून बॅटऱ्या बिटऱ्या पकडून, साधा खिलाडी नाही ते.
दगडीच्या खाली गेलाय, पकडलाय ना वाटतं. पकडलाय का ओमकार?
हम्म.
सोडला नाही पाहिजे. आला का हातात?
हम्म. हम्म.
हा आला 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 आलाय.
हम्म.
एक नंबर, एक नंबर.
दगडी बिगडी उलटून ठेवायची नाही.
हम्म. थांब.
हा बघा आता हा इथे आहे ना. ओमकार तुझी बॅटरीचं कार्ड जरा बाजूला मार टॉर्च. हा बघा बघा बघा, हा बघा एक केवढा भेटलाय. मस्त साईज भेटले फुल, एक नंबर साईज भेटले.
काय म्हटलं बरोबर नाही काय भेटायचं.
आपण शिरायचा
एक हे जायचा. हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ,
बघायचंय राजूदा.
कुठं आहे?
हा बघ.
लक्ष ठेव.
ते नाही रे, पात्री पात्री बाजू कर, बाजू कर पात्री अशी.
हम्म
तो कुठं पडणार आहे बोलून?
हा बघ, नाही पडणार कुठं आता, इथे दगडीच नाहीत. मस्त आहे रे, चल पकड आता.
चले चले सर.
तिकडे पण त्यांना भेटलाय. साईज आहे, भारी साईज आहे.
पात्री तर दिसत नाही तरी.
हम्म अजून पातेरी वाहून गेली ना.
हवं हवं
आपण मस्त पकडले ना.
हम्म.
हम्म दे
इथं फोटो मारायचा, कुठं पडणार आहे का नाही तो?
मगाशी तसाच गेला.
कसा साईज मगाशी गेला आहे खाली,
नाही असं नाही पडणार आहे, हे पलत नाही जास्त.
तिथे खदूळ पाणी झालं ना म्हणून गेलं.
या पिल्ल्या सोडले ना त्याने सगळे पिल्ल्या पिल्ल्या सोडले.
हा पण मस्त साईज. हम्म हो बघ.
फोटो मारतोय तू.
हम्म घे पकड. हा बघ कसं, पण आता जास्त पळत नाही ना ह्या सीझनची खेकडे, ते जास्त पळणार नाही.
आताची नाही ती, आताची म्हणजे आता जे सरायची गिरी पालतात
हा
सरायची पलतात पण चावतात पण.
लगेच पकडायला लागते.
सरायची ना,
हम्म.
चांगले भेटले तिथं. आणि आणि पाऊस आता घडघडतोय पण.
रप्पा रप नुसतं इथं हात मारला की
ही रपारप बाटली आपली झाली बघ एक. ही बघ.
कुठे आहे रे? हा हा बघ आहे, पळतोय पळतोय.
हात बांधा.
मस्त साईज आहे, घे. अरे गेला,
नाही आहे का?
पकडला ना गौरव?
मग
मोठा आहे का?
हम्म मोठा आहे. आता इथून तिकडे जायला चान्स पण नव्हता. हा मस्त साईज आहे व.
काय भरपूर भेटली.
हम्म.
मागे हा एक छोटा पकडलाय, पण ह्या साईडचे आपण पकडत नाही, ह्या साईडचे आपण सोडून देतोय. सगळेच लहानपण पकडले तर आपल्यालाच परत भेटणार नाही काय. त्याची वाढ पण झाली पाहिजे. आणि पिल्लवाले आहेत ते पण आपण शक्यतो सोडतोय, पिल्लेवाले आहेत ते पण घेत नाही.
लांब ठेवलं. हा विमानाला जमलं होतं. आणि हा असेल
हा बांधण
आणि तो असेल.
दिसत पण नाही.
आणि हा ह्या पाणी कुठे इथं करायचं असेल लगेच हा वर.
चला पिशवी घे, आपल्याला आल्यासारखे भेटलेत. तर निघूया घरी. टाइम पण झालाय, एक तास झाला असेल ना रे आपल्याला. एक
सगळा एक तरी मिलावट हा एक एक काढू काय.
बरोबर एक तास पण नाही झाला, पाऊण तासाच्या आतमध्ये आपल्याला ए-, एवढी खेकडी भेटली आहेत.
बबल्या खाली खाली पकडा.
तर बघूया किती भेटलेत, कळतील आपल्याला.
सोड असं तिथनं सोड तू.
येऊन दे बाहेर एक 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 बघ.
घे.
मोजा.
हा घे.
एक हा दोन,
थांब थांब.
चांगली साईज भेटले पण.
उलटा कशाला येतो खाली. दोन.
हा बघ, हा बघ, हा मस्त आहे रे.
काल मी पकडलेला तो तिथे.
दोन झाले.
एक दोन तीन चार पाच जण गेलेलो आणि जवळच गेलेलो. अजून पाऊस व्यवस्थित चालू पण झाला नाही, तरी पण आपल्याला पहिल्यांदाच गेलेलो. पे फेरी काय फुकट गेली नाही, बऱ्यापैकी भेटलेत.
सात,
येत आहेत.
दहा, दहा, आठ, दहा. आयचं चावलाय.
आजी पण मस्त साईज आहे. चावला चावला चावला.
अबं चावलाय, मला पण चावलाय, मला पण चावलाय.
हा
सोड तू, सोड त्याला.
सोडून दे, सोडून दे त्याला, सोडून दे.
उचल उचल, अशी उचल, अशी उचल.
हा काय?
उचल आणि टाक. अरे हे बघ, ह्याने काय केलं बघ, चावून चावून.
सोडलेस त्याला. अबघा सोडलेस त्याला. कार्तिक सोड त्याला, सोड त्याला.
अठरा. हे खाणार त्याला ते बारीक ते.
चांगले आहेत रे.
हे काय?
हम्म बऱ्यापैकी चांगली भेटलेत, एक तीस एक तरी भेटली जास्त.
काकी परत कुठे येतील? काकी बोरवली येशील जाणार आहे.
मी काढ.
पाच,
मस्त, बऱ्यापैकी चांगली भेटले. तर आज गेलो पहिला दिवस, पण व्यवस्थित भेटलेत.
सहा, सात,
आता सुरुवात होईल आपल्याला. हम्म.
आठ.
आणि काल रात्री आम्ही खेकड्यांना गेलो होतो. तसं बघायला गेलं तर अजून नदीला पाणी तर काय आलं नाही, पण आम्ही काल खेकड्याने गेलो तर जवळपास आपल्याला तीस एकच्या आसपास तरी खेकडे भेटलेत. पण नदीला एकदा पाणी चालू झालं, व्यवस्थित पाऊस पडायला लागला तर मग चढणीच्या माशांचा पण व्हिडिओ येईल आपल्या चॅनल.